कुठलंही medicine हे पेन किलरसारखं काम करतं, लक्षात घ्या. शरीराने प्रयत्न करून थकल्यानंतर, दमल्यानंतर मला ही अवस्था दाखवलेली आहे. सो मला शरीराला मदत करण्यासाठी लाईफस्टाईलवर काय फोकस करता येईल हे तुमचं medicine झालं पाहिजे. तुम्हाला मेडिसिनच हवंय ना, तर medicine हे म्हणजे फक्त औषध आणि गोळी नाही आहे. Medicine म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर काय येतं की इन्शुलिन येतं, गोळी येते, टॅबलेट येते, पेन किलर येते. माझं म्हणणं वेगळं आहे. इव्हन मेडिसिनची डेफिनेशन डिक्शनरीमधली सुद्धा anything which heals your disorder, तुम्हाला डिस्कम्फर्टमधनं बाहेर काढणारी कुठली गोष्ट. मग एखाद्याने प्रेमाने माझ्या पाठीवरून हात फिरवलाय, एखादी मला कन्सोल केले, ते पण medicine आहे. सनलाईट एक्सपोजर पण medicine आहे, रेग्युलर व्यायाम पण medicine आहे, सात्विक अन्न खाणं सुद्धा medicine आहे. Placebo इफेक्ट म्हणून किंवा एक टेम्पररी इफेक्ट म्हणून आपण एक ट्वेंटी पर्सेंट मेडिसिनचा आधार घेऊया, पण हा मेनस्टे नाही आहे. This is a symptomatic relief. हा आपल्याला एक टेम्पररी आपण एक केलेली अरेंजमेंट आहे, but temporary arrangement should not be your permanent protocol.
बरोबर.
हे लोकांना सांगणं गरजेचं आहे. कुठलंही medicine खराब नाही आहे. ते medicine अतिप्रमाणात किंवा सारखंच जर का मी medicine वापरत राहिलो तर मग ते पॉयझन बनणार आहे.